नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आपल्या आता 20 कोंबडे राहिलेले आहेत बरं का. कोंबड्या कोंबडे मिळून, जास्त नाही, मधी काही आहेत आणि बाहेर काही. तर हे बघा, मधी आहेत, पलीकडे काही आहेत. तर असं आहे आणि विशिकच राहिलेले आहेत. आणि शेळ्यांना टाकलेलं आहे खायला, खाणं झालंय त्यांचं. आता थोडा राहिलेला घास आहे ती टाकायचा आहे आणि तेवढंच, बाकीचं नाही. नंतर मग आता एक कडबा, त्याच्यानंतर गाय एवढाच, नाही तर मग फक्त 2 टाईम हिरवा चारा असतंय आपला. तर असं आहे. तर शेळीपालन म्हणजे आम्ही शेतीला जोडधंदा शेळीपालनच का निवडलं ह्याबद्दलचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ती लक्षात येईल. तर शेतीची दुरावस्था आहे आपल्या सध्या. बघायला तुम्ही की कोणत्याच शेतीच्या पिकाचे, शेतीतल्या पिकाचा भाव नाही. आपण पिकवायला चांगलं पिकवतो, आपल्या सगळ्या गोष्टी चांगल्या असतात. आता समजा ज्वारी असो अगर सोयाबीन असो अगर काही असो, पण त्याला भाव मिळेल ही आपल्या हातात नाही. तर साधं काड्याचं डबडं जरी असलं ना तरी त्या माणसाच्या हातात आहे ज्यांनी बनवलं आहे, ज्यांची कंपनी आहे काड्याच्या डबड्याची, त्यांचंसुद्धा हातात आहे की त्यांनी ती काड्याचं डबडं कितीला विकायचं आहे. पण आपल्या हातात काहीही नाही. आपण ज्वारी पिकविली, हरभरं पिकविलं, आपण सोयाबीन पिकवलं, ते प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नाही, किती पैशाला विकायची आहे आणि त्याला काय भाव मिळाला पाहिजे. तर एकमेव धंदा ह्या शेळीपालन जो व दिवसेंदिवस पैसे वाढत जात आहेत आणि त्याचा भाव वाढत आहे. तर त्याच्यामुळं आपण आणि कमीत कमी पैशात शेळीपालन सुरू होऊ शकते. कमीत कमी म्हणजे तुम्हाला साधी एखादी वगार जरी घ्यायची असली तरी 25,000च्या खाली वगार येत नाही. लई छोटी घेतली तर 3 आणि 4 वर्ष तुम्हाला सांभाळावं लागती. तर त्याच्यामुळंच आपण शेळीपालन निवडलं बरं का, कारण कमीत कमी पैशात आपण शेळीपालन करू शकतो. आणि कुणी पण दुसऱ्या जोडधंद्यापेक्षा शेळीपालन कमीत कमी पैशात होणारा व्यवसाय आहे, म्हणून शेळीपालन निवडायचं आहे. तर बघा कसा तौर लागलेला आहे, मस्त. इकडं पण फुटायला आंबा आणि असा हे बघा, जर हलकी जमीन आहे ही, तर ह्याला पाणी द्यायला सुरू आहे. हे बघा किती किती फुटलाय आंबा. तर इकडं काय सुरू आहे बघू आपण. स्प्रिंकलर जोडायला सुरू आहे.
कितवं पाणी आहे दादा सांग बरं. बर बर बर. आता एवढ्या पाण्यात होते का? जरा हलकी जमीन आहे ही जरा, त्याच्यामुळं पाणी इथली एक हलकीच आहे एवढी, तिथपर्यंत हलकीच आहे जमीन. तिथून जरा ती सुबाबळ शिवरी आहे का तिकडली चांगली आहे, तिथपर्यंतची सुबाबळ शिवरी जी आपल्याला ती मोडून टाकावी लागली ह्या कारणानंच, हलकी जमीन असल्यामुळं. तर बघा ही थोडं थोडं उगवून आले ही पुन्हा लावलेलं. तर ही एकरभर चारा होता आपला आणि तिकडं जरा भारी जमीन आहे म्हणून तिकडचं जगलेली आहे सुबाबळ शिवरी हातगा. आणि सुरू आहे स्प्रिंकलर जोडायला, दादा आणि त्याचे बाबा जोडायलेले आहेत स्प्रिंकलर. तर बघा कसा मोहर आंब्याला लागलाय, किती छान सगळा लगडून गेलाय आंबा.
ही काय ती आंबा तौर ही होते पडून आपण पुडी लावायला.
हां हां, तौर लागलाय ती. आणि त्याच्यामुळं आता ही आता स्प्रिंकलर जर इथं लावलं तर त्याच्यावर आदळून ती तौर गळल, तर म्हणून मग जरा बाजूला पुढं लावायला लागणारी चिमण्या, म्हणजे जरा ह्याचं पाणी इकडं पडावं, तिकडल्याचं तिथं पडावं, ह्याला धडकुनी पाणी ह्याच्यासाठी.
पुडी लावायची चिमणी.
तर तिकडं सुरू आहे ते काय म्हणते त्याला, काय सुरू आहे बैलाचं साहेब?
पाळी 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 चालू.
पाळी घालायत का? हां, पाळी घालायला लागलेत ऊसात. मला तेवढी शेतीतली माहिती नाही बरं का, आवडती शेती पण तितकी मला माहिती नाही कशाला काय म्हणत असते ती. तर असं सुरू आहे. तर शेळीपालन ही स्वस्तात सुरू होणारा जोडधंदा आहे आणि शेळीपालनातून निघालेली लेंडी आपण शेतात वापरू शकतो, त्यामुळं आपण शेळीपालन हा जोडधंदा निवडलेला आहे. तर साधी म्हैस एक बी घ्यायची म्हणलं ना तर मला 1.25 लाख रुपये चांगले घालावे लागतात आणि तितके तर 5 चांगल्या शेळ्या येतात बरं का. 20 पंचे 100, 20 हजाराची पिल्ल्यावाली जरी शेळी आणली तरी पण आपल्याला 20 हजारात येऊन जाते. म्हैस घ्यायची म्हणले की तुम्हाला 1.25 लाख रुपये एका म्हशीला घालावं लागतात आणि खायला खूप जास्त लागते म्हशीला. आणि रोज ह्याचं पण काम असते बरं का, रोज पण धार काढणं, आमच्या त्यांच्या हाताचा प्रॉब्लेम आहे, व्यवस्थित हात चलत नाही त्यांचा एक, आणि त्याच्यामुळे धार काढायला अवघड जाते. दादा बी पडलेला आहे, तर त्याला पण मग गडी ठेवावंच लागते. गडी नसला तरी शेळीपालन आम्ही आमच्या आमची करू शकतो आणि एक लेडीजसुद्धा शेळीपालन करू शकते. तर त्याच्यामुळं आपण शेळीपालन धंदा निवडलेला आहे जोडधंदा म्हणून. तर काही ना काही शेतीला जोडधंदा जरूर करणं गरजेचं आहे, कारण भावाचं आपल्या हातात नाही, शेती भावाचं, शेतीतल्या उत्पन्नाच्या भावाचं आपल्या हातात नाही. तर तुम्हाला आणखी एक अनुभव सांगते, दमच आला मला.
तर महाग एक आपलं 2 बकरे विकले, तर त्यावेळेस ते 15,000 म्हणत होते आणि आम्ही 18, तर आम्ही 18 म्हणले की 18लाच दिलं. आम्ही काही एक रुपया पण कमी केलेलं नाही. आणि त्यांनी त्यावर नेलं नसतं ना त्या बकरी, तर आपल्याला अजून पुढच्या 2-3 महिने 10,000ला एक गेलं असतं, 12-15 हजाराला एखादं गेलं असतं. तर वजन वाढतच होतं. आपल्याकडं खायला आहे, चारा भरपूर आहे, निवारा आहे, पाणी आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही विकायची गडबड नव्हती. आपल्याला पाहिजे तेवढे पैसे दिले त्यांनी आणि म्हणून आपण ते विकलं. तर मी तुम्हाला सांगितलं ना, काड्याचं डबडं सगळ्यात छोटी छोटी आमच्या गावाकडे की अगर ती एक छोटी असती चुन्याची डब्बी, तीसुद्धा छापील किंमत असते त्याच्यावर. पण आपल्या ज्वारीवर, गव्हावर, आपल्या भाजीपाल्यावर, कोणत्याच वस्तूवर छापील किंमत नाही. आपल्याला म्हणतील त्या भावात देऊन यावं लागते. कारण कधी कधी तर ना भाजीचे भाव इतके खाली पडतात की आपल्याला असेल तशा भावात देऊन यावं लागते, नाही तर मग ती नासून जाते, सडून जाते, तेवढे बी हाती येत नाहीत पैसे. कधी कधी भरपूर होते पालेभाजीचे पैसे बरं का, म्हणजे भाव पालेभाजी म्हणा, फळभाजी म्हणा, भाजीपाला म्हणा, काय म्हणायचं ती म्हणा, पण ती त्याचे पैसे येतात कधी कधी. पण सहसा तर म्हणजे अवघडच आहे ती आणि खूपच परेशानीचा धंदा आहे ती. आणि पाणी आमच्याकडं अजिबात नाही, तर कमीत कमी पाण्यात आणि हळूहळू हळू आम्ही कोरडं जास्त म्हणजे आमच्याकडनं ओला चाऱ्यापेक्षा कोरड्या चाऱ्याचं भरपूर आवक आहे. आम्हाला दरवर्षी भरपूर बुसकट निघतं आहे, सोयाबीनचं बुसकट, हरभऱ्याचं बुसकट आणि जे आमच्याकडे ज्वारी असतीच असती, जवळपास सगळ्याच्या घरी ज्वारी असते बरं का, कुणी कुणाचं काही विकत घेण्याची एवढी पण गरज नसते. तर आमच्याकडे पण गेल्या वर्षी 2 एकर ज्वारी होती, त्याचा भरपूर कडबा होता. ह्या वर्षी जरी अर्धा एकर लावली तरी घ्यायचं पण विकत म्हणलं का तितका महाग कडबा भेटत नाही आमच्याकडं, स्वस्त कडबा भेटते. तर त्याच्यामुळं आम्ही जास्त कोरडा 70% कोरडा म्हणजे सुका चारा आणि फक्त 30% ओला चारा असं वापर करतो. तर तुमच्याकडे जशी परिस्थिती आहे तसं करा. जर तुमच्याकडं ओला चारा भरपूर आहे आणि कोरडा चारा जर तुम्हाला लई महागानं मिळत असेल तर तुम्ही ओल्या चाऱ्यावर, संपूर्ण ओल्या चाऱ्यावर पण शेळीपालन करू शकता. थोडंसं वाळवून टाकायचं आहे, तर असं शेळीपालन करा, म्हणजे फायदेशीर. मी म्हणत नाही की कोरडा चारा असलाच पाहिजे आणि मी म्हणत नाही की ओला चारा असलाच पाहिजे. जसं तुमच्याकडं असेल तसं करा, पण नक्कीच शेळीपालन करा, अगर दुसरा काहीतरी जोडधंदा करा, कारण आपल्याला शेतकऱ्याला पर्यायच नाही जोडधंद्याशिवाय. जोडधंदा आपण केलाच पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.